नमस्कार मित्रांनो, आज पहाटे पहाटे खूप थंडी पडली होती आणि मी माझ्या दिवसाची सुरुवात चूल पेटवण्यापासून केली. गरम पाण्याने हातपाय धुवूनच मग दिवसाला सुरुवात करावी असं ठरलं होतं. या कडाक्याच्या थंडीमध्ये बारीक लाकडं पण दमट झाली होती आणि थंडगार पडली होती, त्यामुळे आग पेटवण्यासाठी कागदाचा पण उपयोग करावा लागला. बाहेरनं नारळाची किशी, छोटी बारीक लाकडं आणून चूल पेटवायला सुरुवात केली आणि मग त्यावर गरम पाणी करण्यासाठी पातेलं ठेवलं. पाणी गरम झाल्यावर त्यावर भातही शिजायला ठेवून दिला. इकडे वडिलांनी त्यांच्या रेग्युलर दैनंदिन कामाला सुरुवात केली होती. सकाळी सकाळी नारळी पोपळीच्या झाडांना त्यांनी पाणी घालायला सुरुवात केली होती. मी मोबाईल घेऊन त्यांच्या शूट करायला तयार झालो होतो. नारळी पोपळीच्या पाणी घालता घालताना मी बाकीच्या झाडांकडेही पाहिलं तर ऑलरेडी त्यांच्या अर्ध्यापेक्षा जास्त बागेला पाणी घालून झालं होतं.
त्यांनी हाताने इशारा करूनच मला सांगितलं का तू चहाची पात कट करून घे, जेणेकरून मुंबईला जाताना ती तुला अवेलेबल असेल. माझ्या बागेमध्ये आता खूप सारी चहाची पातीची बेटं मी तयार केली आहेत. त्यातल्या एका बेटाची मी चहा पात कापून घेतली. बाकीची बेटं तुम्हाला ह्या अननसांच्या ह्याच्यामध्ये दिसणार नाही. त्याला उरलेली म्हणजे बागही तुम्हाला दाखवतो. इथे काही मिरचीची रोपं आहेत आणि काही मिरच्यांना मी कटिंग करून घेतलं आहे, कारण त्यांना नवीन फूट आल्यावरती व्यवस्थित मिरची लागायला सुरुवात होईल. तुम्ही पाहू शकता मिरचीला चांगल्या प्रकारे मिरची धरलेल्या आहे. यांच्या मिरच्या काढून झाल्या का ह्यांना पण मी कट करून टाकेन, ज्याच्याने नवीन फांद्या फुटून चांगल्या प्रकारे मिरचीला बहार येईल. इकडे उन्हामध्ये आम्ही राजूलाही बांधून ठेवलं आहे, कारण कडाक्याच्या थंडीमध्ये त्यालाही थोडा गरम उबदार ऊन लागावं म्हणून तोही शांत बसला आहे. आता रेग्युलर कामांना सुरुवात झाली. भाऊ तिकडे कोंबड्यांना चरायला घेऊन आला होता आणि वडिलांनी इकडे पालेभाज्यांना पाणी घालायलाही सुरुवात केली होती. माझ्या इथे जिथे जिथे मोकळी जागा आहे आणि पाण्याचे सोर्स आहेत तिथे मी प्रत्येक ठिकाणी मिरचीची झाडं लावून ठेवलेत. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पुष्कळ मिरचीची जाती आहेत, तर आम्ही त्या अशा सर्व ठिकाणी लावून ठेवल्या आहेत, जेणेकरून भाजीला आणि नंतर मग सुकवून मसाला बनवण्यासाठी आम्ही तिचा उपयोग करतो. ह्या नेटमध्ये मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं, शेवगा आणि पपयाचे झाड लावलं आहे. आता वडिलांचं पाणी घालूनही झालं आहे झाडांना आणि पालेभाजीला. आजच्या जेवणाचा मेनूमध्ये आम्ही डिसाईड केलं आहे की चवळीची भाजी करायची. तर आता चवळीची भाजी आम्ही काढून घेत आहोत. हा आहे लाल माठ आणि जे अति उंच झालं आहे त्यांना आम्ही आज निवडून घेत आहोत आमच्या भाजीसाठी. तर लाल माठाबरोबर हिरवा माठ पण घेतला आहे आणि पाठीमागे मुळ्याची भाजी आहे, ती पण काढायचा विचार आहे. पाहूया आता वडील काय म्हणतात त्याच्यावरती डिपेंड आहे. पण आता हिरवा माठ लगभग आम्ही थोडा मोकळा करून काढून घेतला आहे. हिरव्या माठाबरोबर आता मुळाही करायचं वडिलांनी सांगितलं आहे, तर मग आता मुळाही आम्ही काढतो आहोत. कोवळा असताना मुळा चांगल्या प्रकारे त्याची भाजी होते, नंतर तो थोडा करकरीत होतो, म्हणून वडील म्हणाले हाताबरोबर आज आपण मुळाही करूया, म्हणजे दोन भाज्या होतील. तर आता आम्ही मुळा काढतो. पाठच्या बाजूला तुम्ही पाहू शकता तिकडे मिरचीची बाडी बनवली आहे, कारण ते थोडी मोठी झाली का ह्या पूर्ण मिरच्या आम्ही उन्हाळ्यासाठी मसाल्यासाठी ही झाडं आताच रोपं तयार करून ठेवली आहेत. पाहूया ह्यावर्षी कसं उत्पादन येतं मिरचीचं ते. पण आता भाजीसाठी आवश्यक असलेला मुळा आम्ही आता काढायला सुरुवात केली आहे. पाहूया.
आता आम्हाला आवश्यक असलेली चवळी आणि मुळ्याची भाजी काढून झाली आहे. आता त्यांच्या मुळांना खूप सारी माती आहे, तर घरी आतमध्ये आणण्यापूर्वी त्यांना चांगल्या प्रकारे वॉश करून घेण्या घेणार आहोत. आणि आता तुम्ही पाहता आहात इथे नळाखाली आम्ही त्याला चांगल्या प्रकारे धुवून घेणार आहोत आणि मग ती किचनमध्ये जाणार आहे. तर आता मुळ्याची भाजी धुवून स्वच्छ झाली आहे आणि त्याचबरोबर आम्ही माठाचीही भाजी धुवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी दोन जोड्या चहाची पात ऑलरेडी काढून ठेवली आहे आणि मुळ्याची आणि माठाची ज्याला चवळीची भाजी म्हणतो ती आईच्या सुपूर्त केली आहे. आईने लागलीच तिला साफसफाई करायलाही सुरुवात केली आहे, कारण ऑलरेडी भात झालेला आहे. आज ताक भाताचा बेत आहे, कढी भात किंवा ताक भाताचा. तर आईने लागलेच हाताबरोबर मुळ्याची भाजी साफ करायला सुरुवात केली आहे. बरोबर तिने माठही साफ करून घेतला आहे. आता ह्या साफ केलेल्या दोन्ही भाज्यांना आम्ही मिठाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेणार आहोत, कारण झाडावरती काय कीड मुंगी असेल तर ती या मिठाच्या पाण्यामुळे बाहेर पडेल आणि व्यवस्थित भाजीही साफ होईल.
दोन दिवसांनी मुंबईला परत निघण्याआधी गावच्या देवीचं दर्शन घ्यावं म्हणून संध्याकाळी मी आता गावच्या देवीच्या मंदिराकडे निघालो. रस्त्यात चालता चालताना पाठीमागून कधी एस टीची लाल परी आला तेही समजलं नाही. खूप दिवसानंतर लाल परीचं दर्शन झालं होतं, अन्यथा इकडे सफेद एस टीच्या गाड्याच आता सर्रास दिसायला सुरुवात झाली आहे. चला आता मी मंदिराच्या प्रांगणात आलो. जर ह्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ मित्रांमध्ये शेअर नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. मंदिरामध्ये आता बॉर्डरला नवीन ग्रिल लावली आहे, ती पाहून आनंद झाला आणि आता सुशोभीकरणाचं कामही व्यवस्थित पूर्णत्वाच्या टप्प्यात आलं आहे हे पाहून बरं वाटलं. चला हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. नमस्कार.